शुगर आहे ना तुला, मग गप मर ना. बुंदी आहे का? बुंदी आहे, बुंदी आहे. <laughs> खालीच दोन मोठी, त्याला वाढणारेच दोन दिसायला लागले. शुगर आहे ना आपल्याला, पथ्य पाळावा. आणि आज नव्याण्णव टक्के लोक संपत्तीच्या हवेसापायी याच्याकडे दुर्लक्ष करू नयेत. फक्त गाड्या बंगले पैसा, गाड्या बंगला पैसे मान, याला काय गोळ्या सुईच्या नाही. कपाटभर गोळ्या आहेत काहींच्या घरात. झोपायच्या गोळ्या आहे, पालथवायच्या गोळ्या, उलथवायच्या गोळ्या, उतानवायच्या गोळ्या, तोंड वासवायच्या गोळ्या. काहींच्या गोळ्या झोपल्या पण गडी नाही झोपला. अरे काय करू, हां, देव खाऊन देत नाही रे यांना. हां हां हां, साखर, डायबिटीस, वांग, मुळव्याध नाही खात ते. हां, याला जपा. ए, आणि अटॅक बिटॅक येण्याचं कारण काय? जरा एज्युकेटेड लोक नीट आहे का? उगाच जनता नादी लाईत बसू नका. Attack is a not a disease. काही झालं का या लोकांनी तडाखा उठवला. काय आला, काय आला बोला पटकन. अटॅक आला.